नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही फाट्यावर चाललो आहोत. आमच्या घरी फाट्या संपलेल्या आहेत, त्याच्यामुळं फाट्यावर चाललो आहोत. एका ठिकाणी लाकडं थोडे पाहिले आहेत, तर तिथं जाऊन आपण ते वाळलेले लाकडं तोडायचे आहेत. त्याच्यानंतर ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. तर फटाफट जाऊया आणि फाट्यांचं काम जे आहे ते करूया, कारण चूल पेटवण्यासाठी लाकडं लागतात, त्याच्यामुळं खूप गरज आहे. आता म्हणजे संपले, म्हणजे जे थोडेफार होते ते लाकडं संपले, त्याच्यामुळं आपल्याला आता आज आणायला लागतीलच. त्याच्यामुळं आता अर्जंट थोडं चाललो. तर तुम्हाला जे काही ब्लॉगमध्ये होणार आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी लाकूड आहे त्या ठिकाणी आम्ही आता पोहोचलो आहोत. तुम्हाला दाखवतो किती मोठं लाकूड आहे ते.
वाय बारीक सा खाय ना.
मी पण पाहिले नव्हतं, पण मग बायकोनी सांगितलं, त्याच्यामुळं तिथं आम्ही आलो. तर थोड्याफार फाट्या ज्या होतील त्या घेऊन घरी जाऊया. तर तुम्हाला मी आता दाखवतो किती मोठं लाकूड आहे ते. मी तर पाहिलं नाही अजून. तर मित्रांनो, हे पहा, ह्या ठिकाणी आम्ही म्हणजे बायकोने लाकडं पाहिले आहेत. तर ते पहा, त्या ठिकाणी लाकडं आहेत, तिथं जाऊन पाहूया किती मोठं आहे ते.
बारीक.
बारीकली. तर हा खड्डा जो जेसीबीने काढला त्याच्यामुळं हे लाकडं जे आहे ते पाडले. तर हे पहा, इथं खड्डा किती आहे तो. जेसीबीने इथं खड्डा काढला होता. आणि ह्या साईडनी तुम्हाला दाखवतो, पाणी तर भरपूर आहे, पण उन्हाळ्यामध्ये पाणी जे आहे ते आटून जाईल. आणि ते पहा, लाकडं तिकडे तोडले जातात. हे पहा, छोटे छोटे लाकडं आहेत, म्हणजे ह्या उंबराच्या खांद्या आहेत लहान लहान. ह्या खांद्या ज्या आहेत त्या जेसीबीने पाडल्या होत्या, म्हणून इथं आपल्याला ते आता निसाळून घरी न्यायचं आहेत लाकडं थोडेफार.
तर मित्रांनो, ज्या मोठाल्या फाट्या होत्या, दोन थोडे मोठाले लाकडं होते, ते आपण निसाळून वरती टाकलेत, ते पण न्यायचे आहेत. त्याच्यानंतर स्वयंपाकाला छोट्या छोट्या ज्या लहान आहेत काड्या त्या पण आपल्याला न्यायच्या आहेत. आता मस्तपैकी वाळलेलं आहे, त्याच्यामुळं ते पण न्यायचं आहे. तर आता त्याचा पण एक भारा होईल आणि एक भारा त्याचा झाला की नंतर आपण घरी जाऊ फाट्या घेऊन. कुहरा आहे कुठं?
मग काय कोहऱ्याचा काढ आहे.
कुठं आहे कुहरा?
हो आठ.
असा.
मग काय ना.
तर मित्रांनो, फाट्या तोडल्या, थोड्याच निघल्यात, जास्त फाट्या निघल्या नाही. पण अजून थोडं 5-10 मिनटं अजून सापडू, जेवढ्या सापडतील तेवढ्या, आणि त्याच्यानंतर आपण घरी जाणार आहोत. तर अजून पाहू थोडा प्रयत्न करून. कुहरं तर खूप आहे मित्रांनो इकडे, तुम्हाला मी दाखवतो. हे पहा, कुहऱ्याचे घोस आहेत आणि हे जर याचे जर काटे लागले तर मग अंगाची आग होते एकदम भरपूर. त्याच्यामुळं थोडं जपून फाट्या तोडायला लागतील, त्याच्यानंतरच आपण फाट्या ज्या आहेत त्या जमवू. हळूहळू निघ.
काय पाण्यात बिण्यात पडाजील तर म्हणजे सांगूच नको.
तर मित्रांनो, इकडे पहा, एवढ्या फाट्या आपल्या झाल्या आहेत लहान लहान. त्याच्यानंतर इकडे आपण हे लाकूड टाकलं आहे एक, आणि इकडे हे एक टाकलं आहे. आणि तिकडे पहा कसं नेचर दिसतं, कसा व्ह्यू दिसतो ते, एकदम मस्त गावाकडे वातावरण असतं आणि निसर्ग पण एकदम लय जबरदस्त असतो मित्रांनो.
नाही ना टाकायचं.
टाक वर सगळ्या असा चांगला पॅक बांध भारा
हा पका मोठा आहे ना, 2-3 काडक्या
तोड्या बिड्या.
सकाळून चालवायची ना.
एका करू. तर मित्रांनो, आपला एवढा भारा झाला तयार, एकदम लहान आहे एवढा भारा छोटासा. तर मित्रांनो, एक भारा झाला आणि त्याच्यानंतर ते तिकडे तुम्हाला एक लाकूड दिसतं, ते पण आम्ही नेणार आहोत. ते लाकूड मी नेईन आणि ही एक भारा घेईल. तर एवढं घेऊन जेवढं सरपण भेटलं, जेवढ्या फाट्या भेटल्या तेवढं घेऊन आपल्याला आता घरी जायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.